विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो बघा, जी एम सी पुणेमध्ये जी ससून रुग्णालयामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी जी भरती निघालेली होती तर त्याबद्दल Update जे आहे ते खूप साऱ्या या ठिकाणी कॅन्डिडेट्सनी आपल्याला विचारलेले आहे. तर त्यामुळे या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी रिप्लाय करण्यापेक्षा एक व्हिडिओ जारी करून सर्वांना माहिती द्यावी, तर या उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघूया आपण G M C Pune Sassoon रुग्णालयाबद्दल काय अपडेट्स आहे. तर या ठिकाणी बघा, टोटल तीनशे चौपन्न जागेसाठी भरती निघण्यात आलेली होती. तर या ठिकाणी ॲन्सर की रिलीज होणार आहे की नाही तर याबद्दल मी माहिती सांगतो. तर बघा, जी एम सी पुणेची जी एक्झाम आहे ती I B P एसने घेतलेली होती आणि I B P S answer key release करत नाही हे तुम्हाला माहीतच असेल. तर ॲन्सर की रिलीज करत नाही तर आता याचा रिझल्टची प्रोसिजर काय आहे ते सर्व आपण या ठिकाणी चेक करूया. आणि सोबत सोबत बघा, तुमच्यासाठी एक पी डी एफ कोर्स देखील आपण लॉन्च केले गेलेला आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी माहिती बघूया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जी एम सीसाठी स्पेशल आपण एक पी डी एफ कोर्स launch केला गेला आहे. फक्त आणि फक्त याची प्राईस ठेवलेली आहे या ठिकाणी शंभर रुपये. तर बघू शकता तुम्ही जी एम सी पुणेमध्ये देखील आपल्या पी डी एफ कोर्समधून या ठिकाणी नाईंटी फाईव्ह प्रश्न नाईंटी फाईव्ह पर्सेंट प्रश्न जे आहे ते आलेले होते. आणि जी एम सी मुंबईची एक्झाम देखील पंधरा तारखेला पार पडली, त्यामध्ये देखील खूप सारे प्रश्न आपल्या पी डी एफ कोर्समधून आलेले होते. असे खूप साऱ्या मुलांनी आपल्याला मेल करून आणि मेसेज करून सांगितलेले आहे. तर या ठिकाणी बघा, तुमच्यासाठी एक हजार सामान्य विज्ञानाचा प्रश्नसंच आपण या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला गेलेला आहे. यामधून चार ते पाच प्रश्न जे आहेत ते प्रत्येक जी एम सीमध्ये विचारले जात आहे. त्यानंतर बघा, भूगोलाचे या ठिकाणी पाचशे पी वाय क्यूज आपण प्रोव्हाइड केले गेले आहे, अतिशय महत्त्वाचे पी वाय क्यूज आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी एक हजार जी केचे प्रश्न आपण या ठिकाणी कंबाईन करून सर्व प्रोव्हाइड केले गेले आहे. दोनशे साठ पेजचा या ठिकाणी पी डी एफ आहे आणि यामधून हमखास प्रश्न जे आहे ते विचारल्या जात आहे. आधुनिक भारतावर आपण प्रत्येक दोन हजार प्रश्नाचा संच, आधुनिक महाराष्ट्रावर देखील दोन हजार प्रश्नाचा संच देणार आहे. त्यानंतर बघा, व्याकरणावर प्रयोग व त्याचे प्रकार, त्यानंतर पंचवार्षिक योजनावर पी डी एफ, आर्थिक संकल्पनावर पी डी एफ देणार आहे. राज्यघटनावर हमखास या ठिकाणी तुमचे प्रश्न विचारले जातात, त्यावर देखील आपण पी डी एफ प्रोव्हाइड केला गेला आहे. केंद्र आणि राज्य शासन संबंध यावर आधुनिक महाराष्ट्र बघा सर्व घटकांवर आपण या ठिकाणी पी डी एफ प्रोव्हाइड करणार आहे फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये. तर यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, तर या ठिकाणी बघा, तुम्हाला ब्याण्णव चौऱ्याऐंशी तीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी ब्याण्णव चौऱ्याऐंशी तीस एकाहत्तर चौऱ्याऐंशी या नंबरवर सिम्पली तुम्हाला मेसेज करायचा आहे की सर आम्हाला शंभर रुपयाचा पी डी एफ कोर्स हवा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला पे करायचा आहे आणि स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. तुम्हाला त्या ठिकाणी P D F course provide करण्यात येणार आहे. तर बघा, आता आपण बघूया G M C Pune Sassoon रुग्णालयाबद्दल काय या ठिकाणी Update आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ससूनमधील तीनशे चौपन्न चतुर्थ श्रेणी कर्मचारी या पदासाठी तीस हजार इतके अर्ज आलेले होते. तर बघा, मनुष्यबळाची या ठिकाणी खूप सारी कमतरता असल्यामुळे ही मोठी वॅकन्सी जी आहे ती निघालेली होती ससून रुग्णालयामध्ये. तर ससून रुग्णालय हे पुण्यातील अतिशय प्रतिष्ठित रुग्णालय आहे. आणि बघा, या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या तीनशे चौपन्न जागा होत्या. अकरा नोव्हेंबरला याचा पेपर पार पडलेला होता. तर बघा, पेपर जो आहे तो एकदम या ठिकाणी इझी लेवलचा विचारण्यात आलेला होता. तर बघा, या ठिकाणी कॉम्पिटिशन जी आहे ती प्रत्येक जागेसाठी शंभरच्या जवळपास मुलांची कॉम्पिटिशन राहणार आहे. तर दिवसेंदिवस कॉम्पिटिशन वाढत आहे, त्यामुळे कॉम्पिटिशनच्या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचे असेल तर आपला पी डी एफ कोर्स नक्की परचेस करा. तर आता या ठिकाणी बघा, तुमची जे आहे ते डायरेक्ट या ठिकाणी मेरिट लिस्ट येणार आहे. ॲन्सर की, रिस्पॉन्स शीट वगैरे तुम्हाला मिळणार नाही आहे, कारण की I B P S G आहे ते डायरेक्ट मेरिट लिस्ट पब्लिश करत असते, हे तुम्हाला माहीतच असेल. आणि सर्वात पहिले जी मेरिट लिस्ट पब्लिश होणार आहे तर त्या मेरिट लिस्टमध्ये सर्वांना किती मार्क्स पडलेले आहे हे तुम्हाला माहीत पडणार आहे. आणि त्यानंतर काही दिवसामध्ये second merit list, final merit list येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही पात्र झाले आहे की नाही ते माहीत पडणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला डी व्हीसाठी बोलवल्या जाणार आहे आणि त्यानंतर फायनल लिस्ट जी आहे ती सिलेक्टेड कॅन्डिडेटची लागणार आहे. अशी ही जी एम सी ससूनची प्रोसिजर I B P एसमार्फत होणार आहे. तर आता आपण बघूया की याची कट ऑफ जी आहे ती नेमकी जाण्याचे चान्सेस या ठिकाणी किती आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण बघूया कट ऑफचे या ठिकाणी चान्सेस किती जाऊ शकते कट ऑफ. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पेपरची लेवल जी आहे ती या ठिकाणी इझी होती, पेपरची लेवल इझी होती आणि या ठिकाणी खूप साऱ्या मुलांनी अप्लाय केलेले होते. जे या ठिकाणी पदवीधर वगैरे आहे त्यांनीसुद्धा अप्लाय केलेले होते, त्यांचा अभ्यास देखील या ठिकाणी चांगल्या लेवलचा झालेला आहे. तर सर्वांचं असं एक्सपेक्टेशन आहे की त्यांना एकशे ऐंशी, एकशे साठ ते एकशे ऐंशी या रेंजमध्ये मार्क्स जे आहे ते मिळणार आहे. परंतु एक्सपेक्टेशन आपण करत असतो एकशे साठ ते एकशे ऐंशी, परंतु जेव्हा मेरिट लिस्ट येते तेव्हा त्या ठिकाणी आपले वीस मार्क जे आहेत ते कमीच मिळत असतात. त्यामुळे एकशे पन्नास ते एकशे सत्तर या रेंजमध्ये जर तुमचे मार्क्स येणार असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सेफ झोनमध्ये आहात. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये सामान्य वर्गामध्ये येत असाल आणि अदर कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्ही या ठिकाणी सेफ स्कोअरमध्ये आहात. आणि जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन वगैरे असाल तर तुमचं एकशे पन्नासच्यापेक्षा कमी मार्क देखील येणार असेल तर तुम्ही सेफ स्कोर झोनमध्ये असं आपण म्हणू शकतो. तर आता याचा रिझल्ट जो आहे तो लवकरच पब्लिश होणार आहे. जसं याचा रिझल्ट पब्लिश होईल सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर त्याची अपडेट जी आहे ती मिळण्यात येईल. त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलचे telegram link देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी तुम्ही जॉईन करून घ्या. तर तुम्हाला पी डी एफ कोर्स हवा असेल तर तुम्हाला सिम्पली काय करायचे आहे, तुम्हाला nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर hundred rupees P D F course पाहिजे म्हणून मेसेज करायचा आहे. नाईन टू लक्षात ठेवा काय नंबर आहे, nine two eight four three zero seven one eight four hundred rupees P D F course पाहिजे म्हणून मेसेज करायचा आहे. तुम्हाला सर्व जी एम सीसाठी इम्पॉर्टंट असणारा कोर्स मिळणार आहे. तर हा कोर्स जो आहे तो प्रत्येक जी एम सीसाठी लागू होणार आहे. तुम्हाला नवीन नवीन कोर्स घ्यायची गरज नाही. प्रत्येक सरळ सेवेसाठी हा कोर्स वापरला जाऊ शकतो आणि मनपा भरती जी आपल्याला निघणार आहे त्याच्यासाठी सुद्धा हा कोर्स या ठिकाणी तुम्हाला कामी पडू शकतो. त्यामुळे एकच कोर्स घ्या आणि सर्व परीक्षा या ठिकाणी क्लिअर करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.